मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, आता मी या गाडीच्या मागं टर्न घेतोय, पण ते गाडी थोडीशी राईटला गेली, पण मी त्यांच्या पाठीमागे जाणार नाहीये, मी माझ्या बाजूनेच टर्न घेणार आहे. आणि त्याच्यानंतर हे संभाषण ऐका आता, टू व्हीलरवाले काय बोलतात.
केले कलर नाही केले.
गाडी बा गाडीवरती, मग तुम्ही काय करता राव? गाडी बा गाडी वळालेली दिसत नाही का? ये पुढे ये. सगळ्यालाच गडबड झालेली आहे.
त्याला कळत नाही का? अरे मागे कुठे जाणार आहे, गाडी आहे ना.
मित्रांनो, आज मी पाहिलं कोणीतरी चुकीच्या माणसाला चुकीचं आहे म्हणून बोलत होतं.
मागं पण
तर होईल सुरुवात मित्रांनो, हळूहळू या असं लोकांची संख्या वाढेल आणि आपल्या पुण्यामध्ये ट्रॅफिकचा सेन्स हा लोकांना कळेल की आपण कसं चाललं पाहिजे, कसं नाही आहे. आता इथं पाहू शकता तुम्ही, म्हणता की मी इर्टिगाच्या पाठीमागे का नाही आलो, तर इर्टिगा हे पूर्ण राईट साईडनी वळण घेत होते. आणि माझं एक तत्व आहे मित्रांनो, मी माझी साईड कधीही सोडत नाही आहे, माझ्या साईडनीच मी वळण घेत असतो आणि गाडी चालवत असतो.
आपण आपली.